माझ्या गोष्टीचे नाव आहे कोंबडीचे पिल्ल आणि साप. ते कोंबडीचे पिल्ल होते, ते घरट्यात आपल्या आपल्या राहायचे आणि तिथे एक एक सापाचं बिळू होतं खाली. मग तो साप ते त्या कोंबड्यांच्या पिल्लाची आई मग तिथून गेली त्या पिल्लांना जेवण आणायला. मग तो सापाला वास आला. मग तो बिळातून बाहेर निघाला. मग त्या झाडावर चढला आणि एक पिल्लू त्यांनी खाऊन घेतलं. मग परत तो खाली गेला साप. मग ती त्या बाळांची मम्मी येते. मग ती परत एकदा मोजून घेते, 1 2 3. मग मोजल्यावर एक पिल्लू गायबच दिसतं तिला. मग तिला वाटतं आता कोणीतरी नेलाच असेल ते. मग परत एकदा जेवण आणायला जाते. मग ते एक साप येतो मग परत बिळातून. मग परत एक कोंबडी खातो. मग परत एकदा मोजीते ती कोंबडी. मग तिला परत एक दोन पिल्ल गायब दिसले. मग आता तर एकच पिल्लू राहिलं होतं तिच्याकडं. मग ती ती तिथं जेवण आणलं लगेच लगेच. मग तिथं झाडाखाली झाडापाशी तिथं लपली ती कोंबडी. मग तिथं त्या पिल्लाला पाहायला लागली. आणि जेव्हा तो साप आला ना, तेव्हाच ना ती तिथंच उडाली आणि त्या सापाला चोचीने मारून टाकलं.